नमस्कार, जय भारत. आजच्या सौत्रांतिक साहित्य संघ प्रथम अधिवेशनाला आपण सगळे जमलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मी विजय गीते, सौत्रांतिक साहित्य संघाचा प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज आपण सौत्रांतिक साहित्य संघाचं प्रथम अधिवेशन पुणे येथे घेतोय. तर या कार्यक्रमाला आपण सगळे जमलात, पुनश्च मी आभार मानतो आपलं. सौत्रांतिक साहित्य संघाची स्थापना आपण 23 मे 2024 रोजी आपण केली होती. या औपचारिक घोषणा केल्यानंतर आपण सौत्रांतिक साहित्य संघ काय आहे, तो काय काम करणार आहे, त्याचा उद्देश काय, याबाबत मी थोडक्यात प्रास्ताविक मांडणार आहे. सौत्रांतिक साहित्य संघ मांडण्याची कल्पना ही सगळी आमच्या नितीन सावंत महाराज असतील, राजकुमार घोगरे सर, केतन देशमुख, आंबुरे, रामप्रसाद आंबुरे या सर्वांशी मिळून आम्ही एक विचार केला की आजच्या साहित्यामध्ये जे एक आवर्तन झालं आहे, एक भोवरा निर्माण झाला आहे, तर सर्वहारा वर्गांच्या वेदनेला, शोषणाला आवाज देण्यासाठी साहित्य आणि कलेचा फार मोठा रोल असतो. तर त्यामुळे आजचं जे साहित्य आहे किंवा आजच्या ज्या कला आहे त्या विशेष पद्धतीने त्याला न्याय देऊ इच्छित नाहीत किंवा न्याय देत नाहीत. त्यामुळेच आम्ही असं ठरवलं की एक नवीन पर्याय आपण उभा केला पाहिजे सौत्रांतिक साहित्य संघ या रूपाने. आणि याच्यामध्ये आपण जे साहित्याचे अनेक जे फॉर्म आहेत, जे रूप आहेत, लोकदैवत असतील, लोकसाहित्य असतील, हे जे काही प्रकार आहेत ते आपण सगळे वापरून एक सामान्य माणसाला आपण साहित्यिकाच्या भूमिकेत आणू इच्छित आहोत. जनमानसामध्ये आपण साहित्य घेऊन जाऊ इच्छितो. त्यामुळेच आपण या सौत्रांतिक साहित्य संघाची घोषणा केली व स्थापना केली. आणि आजचं वर्ष कॉम्रेड शरद पाटलांच्या जन्मशताब्दीचं आहे. कॉम्रेड शरद पाटील यांनी सौत्रांतिक मार्क्सवादाच्या या तत्त्वज्ञानाच्या आधारित अब्राह्मणी सौंदर्यशास्त्राचे जे निर्माण केले, आपण त्या आधारावरच हे सौत्रांतिक साहित्य संघ चालवत आहोत. या सौत्रांतिक साहित्य संघाला जे प्रमुख मार्गदर्शन वेळोवेळी लाभतं ते राजकुमार घोगरे सरांकडून. आणि या सौत्रांतिक साहित्य संघाची दिशा काय असेल किंवा तत्त्वज्ञानात्मक आणि धोरणात्मक एक वैचारिक पाया काय असेल याबाबत नितीन सावंत महाराज आणि घोगरे सरांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं आहे. या एक वर्षात आम्ही महाराष्ट्रामधील जे जे काही साहित्यिक असतील, कवी असतील, कलाकार असतील, शाहीर असतील, पोवाडाकार असतील किंवा आणखी काही क्षेत्रामधील लोक असतील, लोककलामधील असतील, भारुड, गवळणी, या सर्वांशी आम्ही एक वर्षात, पहिलंच वर्ष असल्यामुळे आम्ही महाराष्ट्रभर संपर्क साधला, सगळ्यांची मतं जाणून घेतली, सगळ्यांचे जे काही इतर साहित्य असतील किंवा महाराष्ट्रातील आजचे जे काही कला क्षेत्रात जे काही गोष्टी चालतात त्याच्याबद्दल आम्ही जाणून घेतलं. त्यानंतर आम्हाला काही वेगळं काय करता येतील याबाबत आम्ही वर्षभर एक बांधणी केली, ती संघटनात्मक असो किंवा धोरणात्मक असो, या पद्धतीने आम्ही एक वर्षभर हे सगळं आयोजन करत राहिलो. अनेक साहित्यिकांची, लेखक, कलाकारांची आम्ही गाठीभेटी घेतल्या, त्यांच्यासोबत जाऊन आम्ही चर्चा केल्या की आपल्याला पुढे काय करता येईल, सौत्रांतिक साहित्य संघ हा काय असेल, त्याचं उद्दिष्ट काय, त्याचा उद्देश काय आणि हा दूरदृष्टीने किंवा किती वर्षापर्यंत काम करेल याच्याबद्दल आम्ही त्यांना सांगितलं की हा आपला लाँग टर्मसाठीचा विचार आहे की आपण उठलो आणि काही केलं अशातला भाग नाही. तर ही सौत्रांतिक साहित्य संघ काय आहे, तो कुठल्या विचारावर आहे. आपले सौत्रांतिक साहित्य संघाचे बौद्ध भिक्षू आचार्य दिग्नाग, आचार्य धर्मकीर्ती, Comrade Sharad Patil, Mahatma Phule, Doctor Babasaheb Ambedkar, Karl Marx अशा महामानवांना, महापुरुषांना आपण वंदन करून ह्या सौत्रांतिक साहित्य संघाची 23 मे 2024 रोजी आपण घोषणा केली होती. आणि ह्या महामानवांच्या या महत्तम तत्वज्ञान विचारवंतांच्या मार्गदर्शनाने किंवा त्यांचा जो दाखवलेला जो मार्ग आहे त्या मार्गाने आपण चालण्याचा आपण एक जाहीर केलं की पुढची वाटचाल आपली कशी असेल तर या महामानवांच्या विचारांच्या दिशेने असेल. तर आज जे साहित्य आहे किंवा सौत्रांतिक साहित्य संघाचं काय देऊ शकतो महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या साहित्य संघाला, सर्वहारा शोषित लोक आहेत, वंचित लोक आहेत, समाजव्यवस्थेमध्ये जे त्यांना लांछन मिळालेलं आहे अशा लोकांचा आवाज आपण मुखर करण्याचं काम साहित्यामधून आणि कलामधून करू शकतो. साहित्य हे क्रांतिशास्त्र जरी नसलं तरी ते क्रांतीला प्रेरक आहे हे आपल्याला सगळ्याला परिचयात असेल, माहीत असेल. त्यामुळेच आपल्याला एक नवं करण्याची गरज इथं वाटते. आणि जे काही महाराष्ट्रामध्ये साहित्यिक आहेत, आजच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थिती आपण बघतोय देशातली, साहित्यिक उघड भूमिका घेत नाहीत, दबून राहतात. तसं आपण करणार नाहीत. आपण वेळोवेळी जिथे गरज असेल तिथे आपली भूमिका प्रकट करू, राजकीय स्वरूप असेल किंवा सामाजिक स्वरूप असेल त्या सगळ्या क्षेत्रांमध्ये. तर आपली संघटना ही निडरपणे, बेधडकपणे काम करणारी असेल. आणि याचं जे उद्दिष्ट आहे तर ते जे काही तत्त्वज्ञानातले फॉर्म असतील, साहित्यातले फॉर्म असतील, कलेतील असतील, कलेतील काव्य असतील, ललित असेल, कथाकथन असेल, वर्णन असतील, कादंबरी असेल किंवा मग चित्रपट असेल, नाटकं असतील, पथनाट्य असतील, या सर्व फॉर्मचा आपण वापर करणार आहोत. या सगळ्या लोकांकडे आपण जाणार आहोत. त्यांच्याकडून आपल्याला काय करून घेता येईल, त्यांना आपल्याला काय देता येईल आणि या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या एकमताने पुढे काय करता येईल हे आपण एक वर्षात याचा आढावा घेतला किंवा एक वर्षात आपण याची नियोजन केली, बांधणी केली. आता त्यानंतर आपलं पुढचं उद्दिष्ट काय आहे हे थोडक्यात सांगतो की महाराष्ट्रामध्ये जेवढे काही विभाग आहेत त्या विभागावर आम्ही सर्व लोकांची आता गाठीभेटी घेणार आहोत.
फिल्म मेकर असतील, दिग्दर्शक असतील, पटकथा लेखक असतील आणि साहित्यकार असतील, कलामधील किंवा साहित्यामधील वेगवेगळे लेखक असतील, जे काव्य लेखक असतील, कादंबरी लेखक असतील, इतिहास लेखक असतील किंवा विविध भाषामधून मांडणारे असतील किंवा बोली भाषेमधील वाङ्मय असेल तर त्या बोली भाषेतील वाङ्मयाला आपण एक साहित्यिक रूप लिखित स्वरूपावर आणण्याचा आपला मानस आहे. आणि गावगाड्यामधील जनमानसातील जे साहित्य आहे, जे कुणाला माहीत नाही, आपण ते साहित्य आपण पटलावर आणण्याचे आपला मानस आहे या पुढच्या उद्दिष्टांमध्ये किंवा पुढच्या वर्षांमध्ये. तर जे काही गावामधील लोकांमधील जे साहित्य आहे त्याच्याकडे फार दुर्लक्ष होतं, म्हणजे ओवी, भारुडं, गवळणी याच्यामधून आपल्याला शरद पाटलांच्या साहित्याचे जे तत्त्वज्ञान आहे, अब्राह्मणी सौंदर्यशास्त्र असेल किंवा सौत्रांतिक मार्क्सवादाचं तत्त्वज्ञान असेल, त्याचा आपण त्या निकषावर त्या आधारावर आपल्याला पुढे काय करता येईल, तर हे तत्त्वज्ञान लावून आपण आपल्याला ते जाणीव नेणीव आपल्याला साहित्याची कलेची काढून घ्यायची आपल्याला त्या सगळ्या लोकांकडून, असं आपलं उद्दिष्ट आहे. आणि सौत्रांतिक साहित्य संघाचं हे संघटना बांधणी आहे. अनेक लोक आपल्यासोबत जोडले जात आहेत. सुबोध एकुरकेकर आहेत, बालाजी शिंदे आहेत, अतुल केवटे आहेत, भरपूर लोक आहेत, केतन देशमुख आहेत, आता नवीन जोडले दिगंबर बुचाले आहेत, जनार्दन म्हस्के आहेत, नाथपंथ आणि वारकरी पंथाच्या तुलनात्मक अभ्यासावर PhD करतायत. तर अशा प्रकारचे आपल्याकडे अकॅडमिक जनसाहित्य असलेले किंवा सामान्य लेखक असलेले लोक आहेत. तर आपला एक उद्दिष्ट आहे, एक साधारण माणूस सुद्धा लिहू शकतो आणि त्याची जी चाकोरी लिहिलेली आहे की अमुक पांढरपेशा वर्गच लिहू शकतो, तर आपल्याला त्याच्या बाहेर यायचं आहे. आणि एक साधा दूध घालणारा किंवा भाजी विकणारा हा सुद्धा साहित्यिक असू शकतो. त्याच्याकडे जो दृष्टिकोन असतो तो पांढरपेशा वर्गाकडे किंवा शहरी वर्गाकडे म्हणतो आपण त्याप्रमाणे नसतो. तो जनमानसातला जीवनरस शोषून घेणारा, तो जो सांगणारा दृष्टिकोन आपल्याला त्यांच्याकडून मिळतो. तर आम्ही अधिक एक कल्चरल हेजेमनी म्हणतो आपण किंवा सांस्कृतिक आधिपत्य म्हणतो, तर त्याच्याकडे आपलं सौत्रांतिक साहित्य संघाचं जास्तीत जास्त लक्ष असणार आहे. या पुढच्या वाटचालीमध्ये आपण ग्रामीण भागात जाऊन अथवा शहरी भागामध्ये जाऊन गाव शिवार साहित्य संमेलन किंवा पारावर आपण साहित्य संमेलनं छोटी छोटी घेणार आहोत. जे काही फिल्म मेकर असतील, दिग्दर्शक असतील, नाटककार असतील, शाहीर असतील, यांच्याकडे जाऊन आपण त्याच्या भेटी घेऊन त्यांना सांगणार आहोत की आणखी काय चांगल्या प्रकारे करता येईल आणि शरद पाटलांचं तत्त्वज्ञानाला, त्यांच्या कलेला कसा आधार देता येईल आणि दोघांच्या अनुरूपाने मिळून आणखी काय करता येईल असा बघण्याचा मानस आहे. अनेक लोक आपल्याला जोडायचे आहेत, तर तुम्ही सगळे इथं जमलात तर आपल्या सौत्रांतिक साहित्य संघासाठी नवीन लोक जोडून देण्याची आपली जबाबदारी आहे. एक साहित्य संघ महाराष्ट्रात आपण उभा केला आहे, एक वर्ष झाले, भरपूर लोक आपल्याला जोडायचे आहे. महाराष्ट्रातील अनेक विभाग असतील, कोकण, उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, असे जे काही विभाग आहेत महाराष्ट्राचे, प्रशासकीय असतील, तर त्याच्यामधून आपल्याला अनेक लोक जोडायचे आहेत. आदिवासी साहित्य असेल, सर्वहारांचं साहित्य असेल, या सगळ्या साहित्याला आपल्याला गवसणी घालायची आहे. सगळ्यांकडे जाऊन आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि आपला सौत्रांतिक मार्ग, स्वतःचा विचार त्यांच्यामध्ये मिसळून आपल्याला एक नवीन साहित्य, नवीन सौंदर्यशास्त्राची उभारणी करायची, तर ते आपण काम करणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला कॉम्रेड राजकुमार घोगरे सरांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभतंय आणि यापुढे लाभत अशी मी त्यांना विनंती करतो. त्याच्याबरोबर नितीन सावंत महाराजांचंही मार्गदर्शन आम्हाला मिळालं अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.